पोलिसांनी संकेत दिला, साऊंडची पिन काढण्यात आली, गोंधळ सुरू झाला आणि मग या गोंधळावरती लाठीचार्ज करण्यात आला, गोळ्या फायर करण्यात आल्या. हा सगळा प्रसंग आहे जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या ठिकाणाचा. खरं तर हा प्रसंग चित्रित करण्यात आला आहे संघर्षयोद्धा manoj jarange patil या चित्रपटामध्ये आणि हाच तो सीन आहे जो सीन सध्या वादामध्ये पाहायला मिळतोय. या चित्रपटामध्ये थेट सरकारवरती आणि पोलीस प्रशासनावरतीच या लाठीचार्जचा आरोप लावण्यात आलाय. तसं पाहिलं तर हा एक सरकारचाच डाव आहे असं वारंवार जरांगे पाटील आतापर्यंत सांगत आलेत. जरांगे पाटील मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी कितीतरी दिवसापासून उपोषण करत आहेत. मात्र त्यांचा हा लढा लोकप्रिय ठरला ज्यावेळेला या आंदोलनावरती लाठीचार्ज करण्यात आला आणि हा तोच सीन आहे जो सीन या संघर्षयोद्धा manoj jarange patil या चित्रपटात दाखवण्यात आलाय. ही सगळी घटना आहे अंतरवली सराटीमधली. अंतरवली सराटीमध्ये manoj jarange patil उपोषणाला बसले होते. काही पोलीस जमावानं त्या ठिकाणी माता मावल्यांवरती लाठीचार्ज केला, गोळ्या सुद्धा फायर करण्यात आल्या आणि तोच सगळा प्रसंग संघर्षयोद्धा या चित्रपटामध्ये रेखाटण्याचं काम केलंय. हा सगळा सीन जो आहे तर तो सीन सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय. नेमकं या आंदोलनाची पार्श्वभूमी, आंदोलनाचा इतिहास, आंदोलनामध्ये जरांगे पाटलांनी मराठा समाजासाठी घेतलेले कष्ट, या सगळ्या गोष्टी अगदी प्रखरपणे दाखवण्याचा प्रयत्न केलाय. या सगळ्या आंदोलनाला कशा पद्धतीने मोडण्याचे प्रयत्न झाले, या सगळ्या आंदोलनाला कशा पद्धतीने गुंडाळण्याचे प्रयत्न झाले, या सगळ्यावरती प्रकाश टाकणारा चित्रपट म्हणजे संघर्षयोद्धा manoj jarange patil. आणि त्या चित्रपटातला हा एक सीन सध्या प्रचंड व्हायरल होतोय. पोलिसांनी संकेत दिले आणि संकेत दिल्याच्या नंतर साऊंडच्या पिन काढण्यात आल्या. जरांगे पाटलांचा आवाज लोकांपर्यंत पोहोचणार नाही या सगळ्या गोष्टीची काळजी घेण्यात आली आणि मग गोंधळाला सुरुवात झाली. काही लोकांनी गोंधळ सुरू केला आणि मग हा गोंधळ वाढला. या सगळ्या जमावाला कंट्रोलमध्ये करण्यासाठी मग पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि मग हा लाठीचार्ज झाला, गोळीबार झाला, बऱ्याच गोष्टी झाल्या आणि मग तिथूनच मराठ्यांचं हे आंदोलन खऱ्या अर्थानं प्रसिद्धीच्या झोतात आलं. जरांगे पाटलांनी उभा केलेला हा लढा लोकांच्या समोर आला. सोशल मीडियावरती ही सगळा प्रसंग प्रचंड व्हायरल झाला. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला कशा पद्धतीने उधळून लावण्याचा प्रयत्न झाला याच गोष्टीवरती प्रकाश टाकणारा हा चित्रपट ते म्हणजे संघर्षयोद्धा manoj jarange patil. हा सीन पाहिल्यानंतर तुम्हाला नेमकं काय वाटतं नक्की कमेंटमध्ये आम्हाला सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपला ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.